जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ध्वजारोहण संपन्न. भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात हे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण व ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांचं बलिदान देणाऱ्या शहीदांना अभिवादन करून जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी स्वातंत्र्य दिनाच्या उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ध्वजारोहण प्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, उपजिल्हाधिकारी भीमराज दराडे, डॉक्टर शशिकांत मंगरुळे, शुभांगी भारदे आणि स्वाती थविल, जिल्हा नियोजन अधिकारी किरण जोशी, जिल्हा कोषागार अधिकारी महेश बच्छाव, तहसीलदार मंजुषा घाडगे, अमोल निकम आणि अमित पवार यांच्यासह माजी स्वातंत्र्य सैनिक, जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.